नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण आरक्षण याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर मागील काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने सुचवले होते की शेड्यूल्ड कास्ट म्हणजेच अनुसूचित जाती यामध्ये वर्गवारी केली जावी आणि त्यानुसार तेलंगणा या राज्याने वर्गवारी केलेली आहे. आपण नीट पाहिलं तर 15% हे आरक्षण शेड्यूल्ड कास्ट करता आहे, ते शिक्षण आणि नोकरी यातील ते आरक्षण आहे. यामध्ये वर्गवारी नव्हती, त्यामुळे अनेक जातींची अशी मागणी होती की या आरक्षणामध्ये वर्गवारी करावी आणि ज्या जातींना याचा लाभ होत नाही त्यांना त्याचा लाभ मिळाला जावा. त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारची सूचना दिली आणि मग तेलंगणा या राज्याने ही सूचना अंमलात आणण्यासाठी म्हणून, म्हणजेच शेड्यूल्ड कास्ट आरक्षणात वर्गवारी करण्यासाठी म्हणून माजी न्यायमूर्ती शमीम अख्तर यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आयोजित केली आणि या कमिटीने शिफारशी दिल्या, त्या शिफारशी स्वीकारलेल्या आहेत. सध्या तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि या ज्या आरक्षणाच्या संदर्भातील जो अध्यादेश ज्यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीने काढलेला आहे ते रेड्डी जलसंपदा मंत्री आहेत. तर ही वर्गवारी करताना लोकसंख्या हाच निकष ठेवण्यात आलेला आहे आणि याप्रमाणे तीन वर्ग केलेले आहेत आणि या तीन वर्गांची विभागणी अनुक्रमे 15, 18 आणि 26 जाती अशी केलेली आहे. ज्या लोकसंख्या कमी आहे त्या जातींना 1% आरक्षण, ज्यांची लोकसंख्या जास्त आहे त्यांना 9% आरक्षण आणि ज्या जातींची लोकसंख्याच्या निकषावरच 5% आरक्षण असं हे आरक्षणाचं धोरण आखलेलं आहे. सोमवारी म्हणजेच 14 एप्रिल 2025 या दिवशी हा अधिसूचना जाहीर करण्यात आली. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि या जयंतीचं औचित्य साधूनच तेलंगणाने हा SC मधील वर्गवारीचा निर्णय जाहीर करून त्याची अंमलबजावणीला प्रारंभ केला. तर अशा प्रकारे तेलंगणा हे शेड्यूल कास्टमध्ये वर्गवारी करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. तुम्हाला ही माहिती योग्य वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटही नोंदवा. धन्यवाद.